की बिलच्या प्रकरणात एस आय टी एका महिला अधिकारीकडे द्या तपास सोपवा आणि एका दिवसात मुख्यमंत्र्यांनी ते मान्य करावं मला इतका धक्का बसला राग आला की एक व्यक्ती ज्याच्या विरुद्ध महिला अत्याचाराच्या केसेस आहेत आणि अशा व्यक्तीने मागणी करावी हा त्यांना प्रथमता त्यांना तो अधिकारच नाही त्यांची ती पात्रताच नाही अशा व्यक्तीने जर मागणी केली आणि मुख्यमंत्र्यांनी ती एका दिवसात दिली हे अतिशय चुकीचं घडलंय कारण त्या अत्याचाराच्या केसेस ज्या त्यांच्यावर पेंडिंग आहेत त्याच्यावर त्याचा इम्पॅक्ट होऊ शकतो मुख्यमंत्र्यांनी थोडंसं त्याचं भान ठेवून हे करायला हवं होतं खरंच खूप संताप झाला कारण बीडच्या प्रकरणात त्या अल्पवयीन मुलीच्या प्रकरणात खरंच गरज आहे ते अतिशय सखोल चौकशी करण्याची आणि जे जे दोषी असतील संदीप क्षीरसागर जोशी असतील त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे पण ती करण्यासाठी <coughs> आमच्यासारखी माणसं आहेत सुसंस्कृत सुशिक्षित अतिशय चांगले पुरुष आहेत स्त्रिया आहेत त्या करतील एका व्यक्ती ज्याच्यावर अशा अत्याचाराच्या केसेस पेंडिंग आहेत त्यांना कुठलाही अधिकार नाही असं माझं स्पष्ट मत आहे आणि ते मांडायला आणि वाढत्या महिलांच्या केसेस ज्या आहेत त्याची आत्ताच्या घटकेला जेवढी जेवढी महाराष्ट्रात अगदी तालुक्या लेवल वर नाहीये हे मला मुद्दाम मांडायचं महिलांचा निलं ते काय नेमकं अगदी आलं कारवाई होईल का आणि मी पक्षपाती म्हणण्यासाठी चौकशी मला ज्या दोन प्रकरणाची माहिती त्यांना द्यायची होती ती मी दिली आणि पिंक पथकांचा सर्वे करण्यात यावा याची मागणी तुम्ही करा शासनापुढे हे मी त्यांना सांगायला आले कारण जालनामध्ये सुद्धा अशाच एका अल्पवयीन मुलीचा जेव्हा तिला आत्महत्या करायला लागली तिचे आई वडील जेव्हा आई तिची पोलीस स्टेशनला गेली तेव्हा पिंक पथकामध्ये एकही स्त्री नव्हती तर जर महिलांसाठी जे पिंक पथक बनवण्यात आलं ज्याच्यात चौकशी करणं त्यांना धीर देणं हे सगळं त्या पिंक पथकाचं काम आहे आणि ता त्याच्यात जर नसतील ते अतिशय चुकीचं आहे त्याचा सर्वे करण्यात यावा अशी मागणी मी निलंबईनकडे केली शासनापुढे त्यांनी ते मांडावं असं देखील मी त्यांना आत्ताचं घटकेला सांगून आले त्यांनी काय आश्वासन दिलं त्यांनी आश्वासन दिलंय की ते शासनाकडे नक्कीच ती मागणी करतील पण माझा जो संताप होता तो धनंजय गुंडे ज्यांच्यावरती अत्याचाराची केस असताना त्यांनी असं बोलावं आणि त्यांनी मागणी करावी हे माझ्या बुद्धीला पटत नव्हतं म्हणून त्या रागातनं मला त्यांना तेही सांगायचं होतं आता ते मांडतील की नाही मला माहीत नाही त्या युतीत आहेत पण मला संताप झाला मला की कुठच्याही परिस्थितीत धनंजय मुंडे व्यक्तीला तो अधिकारच नाही